खानिवली या नाक्यावर आम्ही आहोत आणि आजचा हा रस्ता खानिवली गावातील रस्ता आहे. सर्व जाती धर्माची लोक या गावामध्ये राहत आहेत आणि एकमतानं या गावाचा विकास व्हावा या आशेकडे पाहत आहेत. परंतु या गावाची सुरुवात या खड्ड्यांमय रस्त्यानं केलेली आहे आणि इथे मात्र या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. पूर्णपणे खड्डेमय रस्ता हा खानिवली गावाच्या वाट्याला येतोय की याकडे PWDचे बांधकाम अधिकारी मात्र लक्ष देत नाहीत का जिल्हा परिषद पंचायत समिती, ही सुद्धा संशोधनाचा विषय आहे. अगदी खानिवली ग्रामपंचायत ऑफिस आहे आणि ग्रामपंचायत ऑफिसच्या समोरच हे बघा, हे ग्रामपंचायत सुसज्ज असं ऑफिस बांधण्यात आलेलं आहे. परंतु ऑफिसच्या दारात, अंगणात आणि रस्त्यावर खड्ड्यांची अवस्था, खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डे, पावसाला धावून आणि रस्ता गेला वाहून आणि ठेकेदार गेला पैसे खाऊन की काय, असे मात्र नागरिक संतप्त या ठिकाणी मात्र बोलतायत, सांगतायत आणि त्यांची यशोगाथा आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडतोय. रस्त्याची अवस्था आहे. काका आलेले आहेत. हा रस्ता नक्कीच पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार यांना काय म्हणाल? अनेक वर्षापासून रस्ता या ठिकाणी रखडलेला आहे, की खड्डे खूप भयानक आहेत, काय म्हणाल?
खड्डे दुरुस्त केलं पाहिजे.
तुमची मागणी आहे.
मग खड्डे तर दुरुस्त झालेत ना.
तर या ठिकाणी कसा त्रास होतो येणाऱ्या पेशंट असतील, रुग्ण असतील, सरकारी दवाखान्यामध्ये असतील, शाळेचे विद्यार्थी असतील?
रस्ता व्यवस्थित झालाच पाहिजे ना, येण्या जाण्यासाठी रस्ताच असतो पहिले.
आणि त्याचबरोबर काय म्हणाल, या ठिकाणी हा रस्ता लवकर झाला पाहिजे का, मागणी कराल का?
शासनाचं काम आहे, शासनाने केलं पाहिजे ना लवकर.
नक्की शासनाचं काम आहे, शासनाने केलं पाहिजे. आपलं नाव काय?
माझं नाव मकसूद काजी.
मकसूदजी काजी आमच्या समोर जोडले होते MASHAL news networkच्या आणि त्यांनीही या ठिकाणी डिमांड केलेली आहे. बघूया काय होतंय, काय घडतंय, हा रस्ता पूर्ण होणार का यांची आणि या येणाऱ्या शासकीय रुग्णामध्ये मात्र प्रवाशांची, रुग्णांची, त्यांच्या नातेवाईकांची कधी सुटका होईल याकडे मात्र नजरा असतील. ही बाब तुमच्यासमोर आम्ही पोचवत आहोत. MASHAL news network, Wada Palghar, Khanivali नाका. मी पत्रकार सूरज पाटील सर.